ज्या पद्धतीचा मुद्दा तुम्ही इतक्या आक्रमकपणे समोर आणलेला आहे, थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, तुम्ही कधी इतक्या आक्रमकपणे आपल्याच मित्रपक्षाच्या विरोधात उतरत नाही, काय नेमकं तुम्हाला म्हणायचं?
हे बघा, बाब अशी 14 गावं मूलतः नवी मुंबईत होती. तिथल्या तत्कालीन नेतृत्वाला असं वाटलं, ते पुढारी तिथल्या, किंवा ह्याचा कर जास्त भरावा लागेल म्हणून त्या लोकांनी आग्रह धरला, मोर्चे काढले आणि ते गावं त्यांनी नवी मुंबईतून बाहेर काढली. ज्यावेळेला लक्षात नवीन आलेल्या नेतृत्वाच्या लक्षात आलं की बाबा ही आपली कुठेतरी चूक झालेली आहे, ते लोक मला भेटले आणि मला त्यांनी सांगितलं की आम्हाला सामावून या. मी आमच्या महापौरांना सांगितलं की बाबा असा ठराव पारित करा ज्याच्यामध्ये अटी शर्ती आहेत. 8 नंबर एक होती की त्या ठिकाणी सरकारी जमिनीवर कुर्ल्याच्या भंगारवाल्याने अतिक्रमण केले, ते अतिक्रमण पहिलं काढलं पाहिजे एक. दुसरं, त्या ठिकाणी त्या पारशीच्या बोगद्याला टनेल म्हणजे बोगदा काढला पाहिजे पारशीच्या डोंगराला. आणि तिसरं, त्याला 500 कोटी रुपये, नंतर सर्वेक्षणात लक्षात आलं की याला 6,500 कोटी रुपये खर्च येणार आहे. आता लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला ही गावं समाविष्ट करण्याचा निर्णय eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी घेतला. ही गोष्ट मला पटली नव्हती, परंतु अपशकुन नको, श्रीकांत शिंदेच्या उमेदवाराला अपशकुन नको म्हणून आम्ही त्याला संयमानं शांत राहिलो. आणि ती गावं टेक्निकली म्हणजे कायदेशीर त्या टॅग आली, परंतु मी माननीय आयुक्त महापालिकेला सांगितलं की एकही जर तिथं पैसा खर्च केला तर हा ganesh naik इथून तांडव करेल महापालिकेमध्ये. जर का त्या ठिकाणी आमच्या नागरिकांच्या आयुष्याची जर राख रांगोळी होणार असेल तर मंत्रीपद नंतरच, त्याच्या अगोदर आमदारकी, पण त्याच्या अगोदर ganesh naik समाजसेवक, आणि म्हणून समाजसेवक म्हणून आजवर गणेश नाईकचा जो पायंडा आहे रस्त्यावर जनतेकरता उतरायचा, तो ganesh naik कधी कधी उतरू शकतो?
दादा, पण मला एक सांगा, तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या पुत्रासाठी हजारो लोकांच्या आयुष्याशी किंवा जीवनाशी खेळण्याचा प्रकार या सगळ्या बाबतीमध्ये घडलाय
ते मला कशाला प्रश्न विचारतो, तुम्ही त्यांना विचारा तो प्रश्न.
नाही? पण आता या संदर्भामध्ये जर समजा सरकारने अशी भूमिका घेतली की तो बोगदा करण्यासाठी लागणारे पैसे,
नाही नाही, आता ते फार दूर राहिलं. आता हे बघा, 6.5 ते 7 कोटी, 7,500 कोटी रुपये राज्य शासन या वेळेला एवढ्या 14 गावासाठी देऊ शकत नाही. आणि सबब तो बोगदा पण झाला तरी सुद्धा आज नवी मुंबईच्या जनतेची मानसिकता ही गावं आमच्याकडे नको अशी झालेली आहे. आणि त्यांचा मी प्रतिनिधी असल्या कारणानं माननीय मुख्यमंत्री आताचे देवेंद्रजी फडणवीसांना मी पत्र दिलं की ही 14 गावं तिथून बाहेर काढावी.
पण मला सांगा, तुम्ही एरवी आक्रमक राजकारणासाठी ओळखले जातात, त्यावेळेला फक्त एका निवडणुकीसाठी किंवा एका
अपशकुन होऊ नये प्रश्न असा की ज्या वेळेला 14 गावं दिली तर त्या ठिकाणी आम्ही रिॲक्ट झालो असतो तर तो एक प्रकारचा अपशकुन झाला असता आणि ते अपशकुनाचा एक धब्बा माझ्यावर लागू नये म्हणून मी त्याला संयमानं थांबलो, योग्य वाट बघितली आणि ही योग्य वेळ आली त्याला मी माननीय मुख्यमंत्री.
या भंगारवाल्यांनी मुंबई बकाल केली आहे. आता नवी मुंबईचा क्रमांक आहे, तिथे अनेक अवैध आणि अनधिकृत गोष्टी तिथे सुरू असतात. या पोलीस प्रशासनाच्या लक्षात येत नाही असं तुम्हाला वाटतंय?
नाही नाही, ते पोलिसांचा आणि ते काय अवैध, आमचं म्हणणं की त्या ठिकाणी ती भंगारवाल्यांची शासकीय जमिनीवर झालेली एकूण ग्रोथ किंवा अनधिकृत बांधकाम ते काढणं तेवढ्याच गोष्टीकरता मी सीमित आहे. ते तिथं अधिकृत चाललंय, अनधिकृत चाललंय, पोलिसांचा काय, we are not concern with as on today. आणि तशा प्रकारच्या बाबी माझ्या कानावर आलेल्या नाही. फक्त राहता राहिला की नवी मुंबईच्या जनतेला 7-7.5 हजार कोटीचा भुर्दंड लागू नये म्हणून तिथला लोकप्रतिनिधी म्हणून माझं कर्तव्य मी बजावतो.
शेवटचा प्रश्न, या संपूर्ण प्रकरणात तुम्हाला विश्वासात घेतलं गेलं नाही असं तुम्ही म्हणताय. आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जर बसले तर गणेश नाईकांचा एकूणच पवित्रा बदलेल असं वाटतंय?
हे बघा, बाब अशी आहे की एकूणच लाडक्या बहिणींकरता जो राज्यावर जो एक बोज आलेला आहे त्याचे रिफ्लेक्शन आज बजेटमध्ये पडलेले आहेत. याच्यातून मार्ग काढण्याचा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री प्रयत्न करतात, आम्ही पण त्याच्याबरोबर आहोत. परंतु या 14 गावाकरता 7,500 कोटी रुपये बाहेर काढण्याची राज्य शासनाची स्थिती नाही हे मी आत्मविश्वासाने सांगतो. आणि म्हणून ही गावं एकतर कल्याण महापालिकेतली 27 गावं, ठाणे महापालिकेतली 23 गावं आणि 14 गावं, या सगळ्या गावांची एक महानगरपालिका करावी हा त्याला चांगला उपाय आहे.
ganesh naik हे एका दूरदर्शी राजकारणासाठी ओळखले जातात. आज त्यांनी आपल्या सरकार विरोधातल्या एका मोठ्या नेत्याच्या विरोधात शड्डू ठोकलेला आहे. अर्थात गणेश नाईकांनी ठोकलेला हा शड्डू eknath shinde यांची डोकेदुखी वाढवणार की महायुतीची डोकेदुखी वाढवणार हे आपल्याला लवकरच कळू शकणार आहे. कॅमेरामॅन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, विधान भवन, Time Maharashtra, मुंबई.